तर तुम्हाला थंबनेल बघून तर समजलंच असेल की आज आपण काय बनवणार आहोत. तर स्वतंत्र दिनानिमित्त आज आपण इन्स्टंट जिलेबी बनवणार आहोत. त्यासाठी पीठ वगैरे अजिबात आंबवायची गरज नाही, फक्त 15 मिनिटात ही जिलेबी बनवून तयार होते इन्स्टंट अशी. बघू शकता छान अशी कुरकुरीत झालेली आहे, मस्त अशी टेस्टी होती ही रेसिपी, नक्की ट्राय करा. तर जास्त न वेळ घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. तर प्रथम त्याचा पाक बनवणार आहोत आपण. तर या ठिकाणी मी कमी क्वांटिटीमध्ये बनवते, तुम्ही जास्त क्वांटिटीमध्ये बनवत असाल तर याच प्रमाणानं तुम्ही घेऊ शकता. तर या ठिकाणी एक वाटी इतकी मी साखर घेतलेली आहे आणि अर्धी वाटी इतकं पाणी घेतलेलं आहे आणि थोडीशी केसर आणि अख्खी वेलची मी यामध्ये टाकणार आहे. अख्ख्या वेलचीमुळे खूप छान फ्लेवर येतो. आणि यामध्ये मी कलर येण्यासाठी पिवळा कलर टाकणार आहे. तुम्ही ऑरेंज देखील टाकू शकता तुमच्या आवडीनुसार, किंवा नसेल तरी नाही टाकला तरी चालेल. तर बघू शकता अशा पद्धतीने हा पाक आपल्याला एक तारी किंवा दोन तारी अजिबात बनवायचा नाही, फक्त ही साखर पूर्णपणे मेल्ट झाली पाहिजे आणि असं तेलकट असा पाक म्हणजे आपल्या हाताला असा चिकट लागला पाहिजे. बघू शकता साखर विरघळत आहे, तर जास्त घट्ट असा पाक आपल्याला अजिबात नको आहे. तर अजून एक हातभर मिनिट याला आपण शिजवून घेणार आहोत. तर या ठिकाणी बघू शकता छान अशी उकळी आलेली आहे या पाकाला आणि मस्त असं चिकट देखील झालेलं आहे, बघू शकता. तर इतकाच आपल्याला पाक हवा आहे. तर गॅस बंद करूयात आणि आपण याचं पीठ मळून घेऊयात. पटकन होतो, जास्त वेळ लागत नाही. तर या ठिकाणी बघू शकता एक वाटी इतकं मी मैदा घेतलेला आहे. मैदा स्वच्छ चाळून घेतलेला आहे. तर याला मोहन म्हणून आपण थोडंसं तूप टाकणार आहोत. 1 ते 1.5 चमचे मी इतकं तूप घेतलेलं आहे. तुपामुळे छान अशी कुरकुरीत तयार होईल. इन्स्टंट बनवतोय आपण, त्यामुळे तूप टाकायचं. तुपामुळे खूप छान खुसखुशीत तयार होते जिलेबी. बघू शकता व्यवस्थित असं मी मिक्स करून घेतलेलं आहे या ठिकाणी. आणि आपण पीठ भिजत घातलेलं नव्हतं, आपण इन्स्टंट बनवतोय, त्यामुळे मी या ठिकाणी अर्ध पॅकेट इनोचं घातलेलं आहे. इनो नसेल तर तुम्ही खाण्याचा सोडा देखील टाकू शकता. तर व्यवस्थित मिक्स करून घेऊयात व यामध्ये थोडं थोडं पाणी घालून आपण हे बॅटर तयार करणार आहोत. जास्तही पाणी घालायचं नाही, एकदम थोडं थोडं पाणी घालूनच याला मळून घेणार आहोत. बघू शकता अशा पद्धतीने यामध्ये गुठळ्या वगैरे अजिबात ठेवायच्या नाहीत. व्यवस्थित असं एकसारखं मिक्स करून घ्यायचं. अशा पद्धतीने मिक्स केल्यामुळे यामध्ये अजिबात गाठी राहत नाहीत व जिलेबी छान अशी होते. तर बघू शकता, तर अशा पद्धतीने बॅटर तयार पाहिजे. बघू शकता जास्तही घट्ट नाही आणि जास्तही पातळ नाही, एकसारखी स्लरी अशी खाली पडली पाहिजे. बघू शकता.
बघू शकता अशा पद्धतीने. तर हे मस्त असं पीठ तयार झालेलं आहे जिलेबीचं. या ठिकाणी जिलेबी तयार करण्यासाठी मी पायपिंग बॅगचा वापर करते. तुम्ही दुधाची पिशवी असेल किंवा प्लास्टिकची पिशवी असेल ती वापरू शकता. तर ग्लासमध्ये ठेवणार आहोत, यामुळे व्यवस्थित आपल्याला पीठ भरता येईल यामध्ये. तर बघू शकता अशा पद्धतीने सर्व पीठ मी यामध्ये भरून घेणार आहे, म्हणजे एकसारखे आपल्याला जिलेबी करता येईल. संपूर्ण बॅटर मी या पायपिंग बॅगमध्ये घालून घेते, बघू शकता. तर याचा आपण जे टोक आहे ते कट करणार आहोत. तर मी लहान साईजमध्ये कट केलेलं आहे प्रथम. तर या ठिकाणी पॅनही छान गरम झालेला आहे. पसरट बुडाचीच कढई घ्या कधीही जिलेबी तळताना, त्यामुळे छान अशा तयार होतील. व त्यामध्ये तूप घातलेलं आहे, बघू शकता गरजेनुसार. तुम्ही तेलही वापरू शकता, पण तुपामधली खूप छान अशी खमंग तयार होते. तर तूप मेल्ट करून घेणार आहोत. किंवा तेलाचं टेम्परेचर हे मीडियमच असू द्या, जास्त गार किंवा जास्तही कडकडीत अजिबात नसावं. तर बघू शकता अशा पद्धतीने मी बारीक जिलेबी करणार आहे. खूप छान आणि एकदम कुरकुरीत तयार होईल. तुम्हाला थोडीशी मोठी आवडत असेल तर तुम्ही मोठं देखील कट करून अशा पद्धतीने तेलामध्ये सोडू शकता. बघू शकता छान अशा कुरकुरीत होईपर्यंत आपण याला तळून घेणार आहोत. जास्तही डार्क तळायच्या नाहीत. बघू शकता पटकन तळतात, जास्त वेळ लागत नाही. तर याला दोन्हीही बाजूनी छान अशा कडक होईपर्यंत तळून घेणार आहोत. आपल्याला चमचा लागतंच कडक झालेल्या, त्यामुळे समजतं तळलेलं. बघू शकता खूप छान आणि एकदम कुरकुरीत तयार होतात. तर नक्की बनवून बघा. या ठिकाणी चारही जिलेबी मस्त अशा कुरकुरीत तळून तयार आहेत, बघू शकता. तर याला काढून आपण कोमट पाकामध्येच टाकणार आहोत. थंड पाक अजिबात नसावा. गरम गरम जिलेबी आणि कोमट पाक व्यवस्थित असं ॲब्झॉर्ब करतं पाक हे, त्यामुळं कोमट पाकामध्येच गरम जिलेबी टाका. बघू शकता अशा पद्धतीने जिलेबी तशीच पाकामध्ये ठेवणार आहोत आणि दुसरी देखील बॅच त्याच पद्धतीने मस्त अशी कुरकुरीत होईपर्यंत तळून घेणार आहोत. पटकन 15 मिनिटात तयार होती ही जिलेबी, नक्की ट्राय करा. तर अशाच पद्धतीने सर्व जिलेबी आपण तळून घेणार आहोत. व या ठिकाणी बघू शकता पहिली बॅच जी पाकामध्ये टाकलेली ती तयार झालेली आहे. बघू शकता किती छान कलर आलेला आहे, मस्त अशी कुरकुरीत झालेली आहे आणि एकदम नाजूक देखील झालेली आहे, बघू शकता. तर नक्की ट्राय करा आणि आजची एकदम सोपी आणि एकदम टेस्टी रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि या स्वतंत्र दिनादिवशी तुम्ही नक्की घरी ही जिलेबी बनवून घरच्यांना द्या, आवडीने खातील. लहान मुले तर खूप आवडीने खातील ही जिलेबी, कारण एकदम नाजूक जिलेबी आहे, बघू शकता. तर जास्तीत जास्त शेअरसुद्धा करा आणि अशाच नवीन रेसिपी बघण्यासाठी सुप्रियाज रेसिपीला नक्की सबस्क्राईब करा. असेच हेल्दी खा, हेल्दी रहा. भेटूयात अशाच नवीन आणि सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय आणि सर्वांना स्वतंत्र दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.